आपण पाहतोय Sangava न्यूजवरती या ठिकाणी तापकीर चौकामध्ये प्रचंड प्रमाणात ट्रॅफिक जॅम झालेला आहे, वाहतूक कोंडी झालेली आहे. एक तासाभरापासून ही वाहतूक कोंडी हललेली नाही. एक तास झालं अशा पद्धतीने प्रचंड ही जी पाठीमागची रांग आहे, ही पाठीमागची रांग पूर्णपणे धनगर बाबाच्या मंदिरापर्यंत अशी सगळी ट्रॅफिकची रांग गेलेली आहे. अशा पद्धतीचं ट्रॅफिक जॅम झालेलं आहे. पाहतोय या ठिकाणी स्कूल बस देखील अडकलेले आपण पाहतोय. कसा बसा स्कूल बसने मार्ग काढलेला आहे. या बाजूला तापकीर चौकापासून ते धनगर बाबा मंदिरापर्यंत अशीच ट्रॅफिक आहे आणि या बाजूला तापकीर चौकापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मार्ग जो आहे थेरगावमध्ये आपण बघतोय कशा पद्धतीचं ट्रॅफिक जॅम झालेलं आहे. प्रचंड प्रमाणात पाठीमागं हे पार थेरगाव हॉस्पिटलपर्यंतची ही लाईन रांगा लागलेल्या आहेत आणि या बाजूला पण आपण पाहतोय ही तापकीर चौकातली परिस्थिती आहे. काळेवाडी थेरगावच्या त्या ठिकाणी असलेला हा तापकीर चौक एक तास झाला अशा पद्धतीचे प्रचंड प्रमाणात ट्रॅफिक जॅम आहे. पाहतोय आपण या ठिकाणी आता.